नमस्कार मंडळी, मी सपना. 7 मे 2025 आपल्या महाराष्ट्रात, आपल्या देशात एक राष्ट्रीय मॉक ड्रिल होणार आहे. पण हे मॉक ड्रिल नक्की आहे तरी काय? सोप्या भाषेत सांगायचं झालं तर संकटाचा सराव. थोडा आठवा, आपण लहानपणी आग लागली तर कसं बाहेर पडायचं हे शाळेत शिकत होतो ना? किंवा क्रिकेटमध्ये मोठा मॅच असेल तर आधी नेट प्रॅक्टिस घेत होतो. तसंच हे, पण इथे सराव आहे आपल्या सुरक्षेचा, जीवाच्या रक्षणाचा. तर आता बघूया सरकार का करतोय मॉक ड्रिल. हवाई हल्ला, भूकंप, महापूर, रासायनिक हल्ला, जैविक हल्ला तसेच युद्धजन्य परिस्थिती अशा कोणत्याही आपत्तीला तोंड देण्यासाठी केंद्र सरकार, राज्य सरकार आणि जिल्हा प्रशासन एकत्र येऊन हा सराव करत आहे. 7 मेला नेमकं काय होणार? सोप्या भाषेत मुद्देसह सांगते. सायरन वाजेल, मोठा आवाज होईल. सावध व्हा, पण घाबरण्यासारखं काहीही नाही. काही ठिकाणी वीज थांबवली जाईल, अंधार पडेल, पण भीतीदायक काही नाही. तसेच बंकर व ठिकाणे दाखवली जातील. गावात, शहरात सुरक्षित जागा कुठे आहे ते सांगतील. स्थलांतर सराव घेतील. लोकांना एका जागेवरून दुसरीकडे न्यावं लागेल, कसं जायचं ते शिकवले जाईल. संपर्क यंत्रणा चाचणी. पोलीस, डॉक्टर्स, फायर ब्रिगेड, सैनिक हे एकमेकांशी संपर्क यंत्रणा चाचणी. पोलीस, डॉक्टर्स, फायर ब्रिगेड, सैनिक हे एकमेकांशी संपर्कात राहतील. स्वयंसेवक, लोकप्रतिनिधी, शाळा, कॉलेज सगळीकडे सराव होईल. तर यात आपली भूमिका काय? तर घाबरायचं नाही, कारण हा सराव आहे हे लक्षात ठेवा. सरकारी सूचना ऐका व पाळा. लहान मुलं, वृद्ध यांना समजावून सांगा. कोणतीही अफवा पसरवू नका. जवळचं बंकर, सुरक्षित स्थान लक्षात ठेवा. सरते शेवटी मित्रांनो, हा मॉक ड्रिल आहे म्हणजे सराव आहे, खरं संकट नाही. पण सराव जितका चांगला तितकंच संकटाचं उत्तर जबरदस्त, हे लक्षात ठेवा. आपल्या देशाचं, गावाचं, घरचं रक्षण करायचंय, त्यामुळे हा सराव आपण मनापासून करायचा आहे. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा, तुमच्या गावात बंकर कुठे आहे? ही माहिती तुम्हाला आहे का? मी पुन्हा येते अशीच माहिती घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या, सज्ज राहा.